मस्साजोगचे मयत sarpanch santosh deshmukh यांच्या हत्येला आज 21 दिवस पूर्ण होत आहेत. त्या घटनेच्या तपासाला जे आहे आता वेग येताना पाहायला मिळतोय. सीआयडीचं पथक 3 दिवसापासून बीडमध्ये तळ ठोकून आहे. बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये विविध लोकांना चौकशीच्या दरम्यान बोलवलं जात होतं. आज देखील या सीआयडीच्या पथकाचे जे SP आहेत सचिन पाटील यांनी बीडमध्ये आलेले आहेत आणि जे काही राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या युतीच्या प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणे यांना देखील चौकशीसाठी बोललेलं आहे. त्यांच्यासोबत 4 महिलांची देखील बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये चौकशी आहे सुरू आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर मी या चौकशीच्या अंती जे सीआयडीचं पथक बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये आलेलं आहे या ठिकाणात मी आहे. आज सकाळपासून सीआयडीच्या पथकाकडून वेगवेगळ्या लोकांची जी आहे ती चौकशी सुरू आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर या घटनेला आज 21 दिवस पूर्ण होतात आणि ज्या तपासाला वेग येताना पाहायला मिळतो. आज 3 दिवसापासून संपूर्ण सीआयडीचं पथक वेगवेगळ्या भागाची जी आहे ती चौकशी करत आहे, भागाची पाहणी करत आहे. त्याचबरोबर ज्यांचे काही कॉल डिटेल्स असतील किंवा फोन रेकॉर्ड असतील ते देखील चेक केले जाते. आज सकाळपासून हे पथक जे आहे ते बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये दाखल झालेलं आहे. आज सकाळीच जे की वाल्मिक कराड यांच्या पत्नी आहेत मंजुली कराड यांना देखील केज पोलीस ठाण्यामध्ये सीआयडीच्या पथकानं बोलवण्यात आलं होतं. त्याचबरोबर ज्या ठिकाणी santosh deshmukh यांची हत्या झाली आणि जे काही सुदर्शन घुले आरोपी फरार आहे त्याच्या कारपिओमधनं काही एक मोबाईल जप्त करण्यात आलेले, सीआयडीच्या हाती ते मोबाईल लागले आहेत. त्या मोबाईलमध्ये एका मोठ्या नेत्याला व्हिडिओ करून दाखवल्याचे देखील दावा जे आहे, आरोप जे आहे ते करण्यात येताना पाहायला मिळतो. काही हाती देखील माहिती सूत्रांकडून येत आहे. त्याचबरोबर जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत अंजलीताई दमाने यांनी देखील एक ट्विट करून असं म्हटलेलं आहे की ज्यावेळेस santosh deshmukh यांची हत्या झाली आणि त्यावेळेस जे काही आरोपी फरार व्हायच्या अगोदर काळ्या कारपेमधनं काही 2 मोबाईल जे आहेत ते सीआयडी पथकाच्या हाती लागलेले आहेत आणि याच मोबाईलमधनं एका बड्या मोठ्या नेत्याला ते व्हिडिओ दाखवल्याची माहिती देखील सूत्रांकडून समोर आलेली आहे. एकंदरीतच पाहायला गेलं तर घटनेला आज 21 दिवस पूर्ण होत आहेत. याच घटनेच्या तपासाला आता सीआयडी कडनं वेग येताना पाहायला मिळतोय. बीडमध्ये 28 तारखेला मोर्चा पार पडला आणि या मोर्चानंतर मोठी पावलं जी आहेत ते सीआयडी कडनं उचलले जातात. युतीच्या प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणे यांना देखील चौकशीसाठी बोलवलेलं होतं. ही चौकशी जवळपास 2 तासाहून अधिक देखील बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये सीआयडीचे SP Sachin Patil यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेले आहेत. कसून चौकशी करण्यात आली आहे. त्याचबरोबर 4 महिलांची देखील चौकशी केलेली आहे. मात्र या घटनेमध्ये एक विशेष बाब म्हणजे ज्या ठिकाणी जे मोबाईल सापडलेले आहेत त्या 2 मोबाईलमधनं ज्यावेळेस आपण बघू शकतो की बीडमध्ये देखील वरिष्ठ नेते असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील यांनी म्हटलं होतं की एक व्हिडिओ कॉल दाखवण्यात आला होता, एक व्हिडिओ दाखवला होता, तो व्हिडिओ कोणत्या नेत्याला दाखवला आहे, कोणत्या नेत्याला पाठवला आहे याची देखील चौकशी झाली पाहिजे. ही चौकशी आज सीआयडी कडनं करण्यात आलेली आहे. मोठ्या नेत्याला हा फोन कॉल रेकॉर्ड दाखवल्याचं पाहायला मिळतोय. मात्र असं जरी असलं तो व्हिडिओ कॉल कोणाला दाखवला, तो नेता पुढचा कोण आहे, कोणाला पाठवला हे चौकशीमधनं समोर येणार आहे. मात्र आज देखील या तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळतंय. सकाळीच मंजुली कराड यांना केज पोलीस ठाण्यामध्ये बोलवलं होतं, तर दुसरीकडे बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये सीआयडीच्या पथकाचे SP Sachin Patil यांनी देखील हे संध्या सोनवणे आणि त्याचबरोबर 4 महिलांना चौकशीसाठी बोलवलंय. कुठेतरी या घटनेचे धागेदोरे आता सीआयडीच्या हाती लागताना पाहायला मिळत आहे. मुंबई तकसाठी योगेश काशी, बीड.